नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीमधील SEBC प्रवर्ग यांसंबंधी असलेली एकूण जागा आणि यामध्ये कुठे किती जागा देण्यात आलेल्या आहेत, कुठल्या झेडपीमध्ये किती जागा आहेत याविषयीची विस्तृत माहितीही घेणार आहोत. त्याचबरोबर खाजगी संस्था यांची एकत्रित जी जाहिराती आलेल्या आहेत त्या एकूण किती आलेल्या आहेत आणि कुठल्या खाजगी संस्थांच्या जाहिराती या प्रसिद्ध झालेल्या आहेत याविषयीची विस्तृत माहिती आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शिक्षक भरतीमध्ये ज्या 24,000 जागा भरती केली जाणार आणि त्यातून ॲक्च्युअलमध्ये जे प्रत्यक्षात आलेल्या जाहिराती या फक्त 10,000 आल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात जे सगळे आपण गणितं बनवलेले होते ते सगळे गणितं विस्कटून गेलेले दिसून येत आहेत. परंतु आता आपल्याकडे सध्या जी उपलब्ध माहिती आहे त्या अनुषंगाने आपण माहिती सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही माहिती शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती मध्ये जागा वाढवण्यासाठी आज विविध स्टुडंट्स हे मोर्चा काढणार आहेत आणि यामध्ये शिक्षक भरती संदर्भातील जागा वाढवण्यासाठीचे प्रयत्न हे चालू केले आहेत. त्यामध्येच आपल्याला SEBC प्रवर्गाच्या जागा याविषयीची माहिती घ्यायची असेल तर यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये एकूण 416 ह्या जागा निघालेल्या असून यामध्ये भंडारा 20, बुलढाणा 22, गोंदिया 9, जळगाव 48, नंदुरबार 3, परभणी 70 आणि रत्नागिरी येथे 72, सांगली 38, सिंधुदुर्ग 27, रायगड 102 आणि पुणे 4 आणि पालघर 1 या सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर मराठा उमेदवारांना 331 जागावर संधी जे आहे केवळ 453 जागा SEBCच्या वाट्याला आल्या आहेत, तर खाजगी प्राथमिकच्या 44 आणि खाजगी माध्यमिकच्या 657 अशा एकूण आपण खाजगीची सुद्धा आकडेवारी घेत आहोत, ज्यामध्ये 453 जागा त्या SEBCच्या प्रवर्गाच्या वाटेला आलेल्या असून खाजगी प्राथमिकच्या 44 आणि खाजगी माध्यमिकच्या 657 अशा एकूण 1154 जागांचा समावेश आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी उमेदवारांची मुलाखत न घेता केवळ गुणवत्तेच्या आधारावर कोणत्याही आर्थिक देवाणघेवाण न होता ही शिक्षक भरती होण्याची शक्यता आहे. कारण इकडे तुम्हाला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा नाही आहे, परंतु खाजगी संस्थेमध्ये मात्र तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि 1:10 हा क्रायटेरिया GR नुसार ठरवण्यात आलेला आहे. त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध करणाऱ्या संस्था कोणकोणत्या आहेत याविषयी माहिती घेऊया. यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या 1022 जागा, पुणे जिल्हा शिक्षण संस्थाच्या 158 जागा, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या 144 जागा, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरच्या 127 जागा, नेहरू शिक्षण संस्थाच्या 39 जागा, फलटण शिक्षण संस्थाच्या 36 जागा, प्रवर्गा प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था अहमदनगरच्या 32 जागा, वाळवा तालुका शिक्षण संस्था इस्लामपूरच्या 31 जागा, श्री शिवाजी शिक्षण संस्था कराडच्या 22 जागा, चाळीसगाव शिक्षण संस्था येथील 20 जागा, वर्धा शिक्षण संस्था 20 जागा, बहिर्जी स्मारक विद्या शिक्षण संस्था बसमतचा 20 जागा, कळवण शिक्षण संस्था 20 जागा, मुरबाड तालुका शिक्षण संस्था 20 जागा, ग्रामीण विकास संस्था हिंगणगाव 19 जागा, श्री सरस्वती भवन शिक्षण संस्था 18 जागा, यशवंतराव शिक्षण संस्था कर्जत 18 जागा, शिक्षण प्रसारक मंडळ अंदूर 17 जागा, जनता शिक्षण संस्था वाई 14 जागा, माध्यमिक शिक्षण संस्था शिराळा 14 जागा, हुतात्मा स्मारक समिती आष्टी 11 जागा, कर्मवीर काकासाहेब वाघ शिक्षण संस्था नाशिक 11 जागा, श्री तुळजाभवानी मंदिर संस्था तुळजापूर 11 जागा, बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग तुळजापूर 11 जागा, पंचकृषी शिक्षण मंडळ रहिमतपूर 11 जागा, अमर सेवा मंडळ 10 जागा, आदर्श शिक्षण संस्था हिंगोली 10 जागा, जुन्नूर शिक्षण संस्था 10 जागा, श्री हनुमान ग्रामीण विकास व संशोधन मंडळ पानसवाडी नेवासा 10 जागा. याप्रमाणे संस्थांमध्ये शिक्षकांच्या जागा भरण्यात येणारची माहिती ही आपल्याला जाहिरातीवरून स्पष्ट होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या संस्थांमध्ये जाहिराती आणि पसंतीक्रम देण्याकरिताचा वेगवेगळा मॅन्युअल असणार आहे, म्हणजे संस्थावाईज. कारण कोल्हापूरचा आपण एकदा मॅन्युअल तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे दिलेलाच आहे, परंतु मग जो ऑफिशियल मॅन्युअल आहे म्हणजेच सगळ्यांकरिता एकत्रित असं मॅन्युअल हे येण्यासाठी अजून 2 दिवस तरी कालावधी लागू शकतो आणि हा मॅन्युअल आल्यानंतर त्यावर आधारित विचार करून आपल्याला पसंतीक्रम हा अधिक चांगल्या पद्धतीने निवडण्यास मदत होईल. तोपर्यंत तुम्ही आपला शाळा पसंतीक्रम निवडण्याकरिता उपयुक्त अशा व्हिडिओचा संच असलेली प्लेलिस्ट पाहिली तर तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळेल. त्याचबरोबर त्यामध्ये काही ॲडव्हान्स माहिती ॲड झाल्यानंतर तीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपडेटही करणार आहोत. त्यामुळे हे सगळे अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण वेळच्या वेळी देत असतो. धन्यवाद.